नमस्कार एक्सप्रेस मध्ये आपले सहर्ष स्वागत ज्या दिवशी प्रॉपर्टी कार्ड वाटप न करते तिथं या हॉलमध्ये आलो होतो त्याला संध्याकाळी पालकमंत्री पदाची घोषणा झाली म्हणजे आता या वेळच्या राजकारणी लोकांना सगळ्या गोष्टी एकदम टप्प्याटप्प्याने मिळाल्या आमदारकी टप्प्याटप्या मिळाली मंत्री टप्प्याने मिळालं खात टप्प्याने मिळालं पालकमंत्री पण टप्प्याने मिळालं त्याच्यानंतर सव्वीस जानेवारीला मी आलो त्याच्यानंतर डीपीडीसी ला आलो आणि मर्डी चौथी एकूणच पालघर जिल्हा तसा म्हणजे कमी क्रिमिनल लोकांचा काय मी म्हणजे ज्याला उघड क्रिमिनल कमी लोकांचा आणि ठाणे जिल्हा सुद्धा तसा म्हणजे पूर्वीपेक्षा सुधारणा झाली मुंबईमध्ये सुधारणा झाली आता जिथं कडे क्राईम नव्हता अशा ठिकाणी जास्त क्राईम वाणायला लागलाय आता तुम्ही नाव सांगत नाही शहराचा बदनामी तर दोष माझ्यावर आहे एकूणच लोकप्रतिनिधी जागृत आहेत जनता पण जागृत आहे पत्रकार जागृत आहेत अधिकारी वर्ग सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये त्या ठिकाणी द पॉइंट काम करणार आहे आता आपल्यामध्येच काय कमतरता ते सगळ्यांनी शोधावी मग अशी म्हट्या कुठल्याही शिपायाच्या विरुद्ध सुद्धा मला तक्रार करायची आहे वरिष्ठ अजिबात परंतु जरा याला समजा या वातावरणाशी समरस होता येणार नसेल नसे। तर त्याने आपली सोयी करून घ्यावी आपल्या खात्याच्या मंत्र्यांना सांगून इथून बदली करून घ्यावी आणि जर त्यांना जर इथं ऍडजस्ट होणार नसेल तर एरवी सुद्धा म्हणजे स्वतःच्या चांगल्या सोयीकरता मला बदली हवी असेल तर मान्य सगळ्या मंत्री महोदयांची माझे चांगले रिलेशन आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी त्यांची निश्चितपणे सोय करू किती अर्ज आले किती आज निघाले आज टोटल अर्ज आले सातशे एकेचाळीस आणि ऑन द स्पॉट निकाली निघाले छत्तीस सातशे पाच बाकी आहेत ते सगळ्या खात्यानात एक दोन दिवसामध्येच बोडके साहेब त्यांच्याकडे सगळी माहिती देतील आणि पंधरा दिवसाच्या आतच मध्ये ते रिपोर्ट मागवतील आणि जसा रिपोर्ट त्यांच्याकडे त्या त्या अर्जदाराला तसं उत्तर पाठवतील आणि एखादा महिन्यानंतर म्हणजे अधिवेशन समजल्यानंतर तिथं जनता दरबार होणार आता त्याच्या पलीकडे प्रत्येक तालुक्याला एक जनता दरबार होणार म्हणजे मोकाडा वाडा विक्रमगड जवार दानू पालघर वसई तर वसईमध्ये तर दोन होतील म्हणजे मतदारसंघ गणित होती एक होईल मूल वसई मतदारसंघामध्ये नंतर नाला सोपाऱ्यामध्ये अशा प्रकारची ला त्या ठिकाणी जनतेला जास्त लांब नाही येतात जनतेच्या जवळ जाण्याचा तो प्रयत्न आहे फक्त नाही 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 ठाणे जिल्ह्यासाठी आहे म्हणजे आता तिथे ज्यांची अर्जन्सी आहे त्या लोकांनी ठाण्यात यावं त्या जन जनता दरबारामध्ये निवेदन द्यावीत परंतु मी ठाणे जिल्ह्यातलं सुद्धा म्हणजे मरबाडा जाईन शहापूरला जाईन भिवणीला जाईन भिवडी ग्रामीणला जाईन कल्याण ग्रामीण डोंबिवली कल्याण पूर्व भाईंदर असा एकही तालुका किंवा विधानसभा मतदारसंघ राहणार नाही आणि माझं शेवटी माझं असं म्हणणं आहे की ह्या आमच्या महायुतीच्या सर्वच मंत्र्यांनी त्या ठिकाणी जर विविध म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात जावं था ठाणे हो। जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात जावं जेणेकरून जनतेला त्याची उपलब्धता होईल आणि जनतेची कामं गती सुरू होतील वाढवण बंदरच्या अजून डिक्लेअर न झाल्यामुळे अजून ते समुद्र बाब अशी आहे की सव्वीस जानेवारीला मी आलो असताना वाढवण बंदरात साठी जे काम <Encina> करणारे <teams> जनरल मॅनेजर हे बोडके साहेबांशी सुसंवाद करून मला भेटले आणि त्यावेळेला त्याने मला निरोप दिला की जे जे एन पी वाघ जे चेअरमॅन आहेत आहेत ते मला एकूण भूमिका मांडू इच्छितात त्या दिवशी मी स्पष्ट म्हटलं की ज्या ठिकाणी हा बंदर होणार आहे वाढवण बंदर वाढवण म्हणजे गाव दुसरं आहे बरोबर म्हणजे वरवरच्या लोकांची म्हणते ऐवजी बरोबर करा आता किती शक्य आहे मला माहित नाही परंतु जर का ज्या गावामध्ये असेल तर त्या गावाचा मान सन्मान राहायला पाहिजे परंतु या गोष्टी करताना जसे सकाळी मी केलवा म्हणजे माहीमला गेलो होतो केलवा आणि सफालाच्या मध्ये साधारण पंधराशे एकरवर एक गार्मेंट पार्क येणार आहे आता तो गार्मेंट पार्क येणार आहे पण तो मला माहित होतो रिलायन्सचा गार्मेंट पार्क मी रिलायन्सच्या व्यवस्थापनाला सांगितलं की या इकडच्या लोकांना एकूण त्या गार्डन जो गार्मेंट पार्क आहे तिथे नोकऱ्या तर मिळाल्या पाहिजेत परंतु त्यांचं लिव्हिंग स्टँडर्ड पण वाढलं त्या ठिकाणी शाळा त्या ठिकाणी हॉस्पिटल त्या ठिकाणी थेटर म्हणजे ज्या एखाद्या शहराच्या लोकांकरता गरजेचं त्या गोष्टी तिथे तिकडे कराव्यात आणि वाढवण बंदराच्या अनुषंगाने सुद्धा त्या लोकांचं अस्तित्व कायम टिकलं पाहिजे म्हणजे पैसे आले पैसे उधळले आणि त्यांचं जीवन जर संपुट देणार असेल तर मी त्या मते समज कारण मी दोनदा लँड एफेक्टेड झालेला माणूस आहे एकदा एमआडीशी जागा गेल्या नंतर सिरकोला गेल्या आणि पैसा ही अशी बाब आहे की एकदा खिच्यात पडल्यानंतर दुसऱ्या कोणाचा सल्ला ना काय ऐकण्याची सोय नसते तो, तो माणूस स्वतःच्या तंद्रित असतो आणि मग मोठ्या मोठ्या गाड्या घोड्या मंगळी भाड्या खर्च कर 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 आणि मग नंतर एके दिवशी संपूर्ण संपलेला असतो आता आमच्या नवी मुंबईत त्यातल्या त्याच साडेबारा ते टक्क्याच्या अनुषंगानं प्लॉट मिळाले आणि मग लोकांच्याकडे पैसा आला आणि लोकांनी मग त्या फिफ्टी फिफ्टीला देऊन एकेकाडे पन्नास पन्नास शंभर शंभर फ्लॅट एक म्हणजे मोठ्या कमीत कमी पंधरा तो पाणी रे बा काय बोलतो मी त्याला कोणी अपवाद नाही पैशाचा मोह सगळ्याला नाही टाळताय रोटी कपडा मकान ही गरज आहे परंतु काही काही लोकांना आठ पिढ्यांचं एकदमच कमून ठेवायचं असं त्याला त्या त्यांच्या इच्छा आकांक्षेला कोण बंधन घाल आणि मी सांगतोय लक्षात घ्या ज्याना ते समजतं ना किंवा रस्ता कुडून जाणार आहे ते ऍडव्हान्स मध्ये जाऊन जमिनी खरेदी करतात ओके मग त्या पाच लाख रुपये एकरांनी खरेदी करायच्या आणि पन्नास लाख रुपये एकरांनी विकायच्या आता जे ज्यांना जान, ती सिस्टीम माहिती आहे ते लोक त्याचा फायदा घेणार अरे ते ऑन रेकॉर्ड आपण ते प्रूव्ह करू शकत नाही आता कोणी स्वतः आजकाल लोक शाळे झाल्यात स्वतःच्या भावाच्या बायकोच्या मेवण्याच्या नावावर घेत नाही मित्राच्या नावावर जॉईंट वेंचर करून अशा प्रकारचे कारभार चालतात अरे त्याला कोण आपण नाकारू शकतो नाकारू शकतो आपण नाही नाकारू शकतो ओके ना ना okay? आज माझ्याकडे तसे तक्रारी आलेल्या आहेत त्या तक्रारीच निरसन करून जे घटक जनतेला कोंडीत पकडतील ना त्या लोकांच्या कोंडीतून जनतेला काढण्याचं काम गणेश नाही ओके